Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
बिश्नोई गॅंगच्या गँगस्टर मेम्बरला यवतमाळ पोलिसांकडून अटक. यवतमाळ लॉरेन्स बिश्नोई गॅंगच्या गँगस्टर मेम्बरला यवतमाळ पोलिसांकडून अटक. जाम रोड भागात होता वास्तव्यास. खबरीच्या माहितीवरून यवतमाळ पोलिसांकडून अटक. आरोपी भूपेंद्र सिंह उर्फ रघु उर्फ भिंडा, राहणार जालंधर, पंजाब असे आरोपीचे नाव. राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्यात खून करून होता फरार. भूपेंद्रला फॉरेनहून सौरभ गुज्जरकडून होत होते फंडिंग, अशी माहिती मिळाली असून पुढील तपास यवतमाळ पोलीस करीत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.
तर एक 8 महिने आपला एक गुरुद्वारा आहे, तिकडे थांबला होता तो. ॲक्च्युली जेव्हा तो राजस्थानला असताना जोधपूर जिल्हा तिकडे राहायचा होता. तिकडे एक लेडीच्या सोबत त्यांचे लग्न पण झाले. ती लेडीजना पण इकडे आणले. आता फॅमिलीच्या सोबत तिथे राहत होता, राहतात आहे. त्यांच्या कवर असा आहे की इकडे लोकांना सांगतात की मी राजस्थानी आहे, मी एक दाबा चालवतो म्हणून ते सांगतात. माहूरला माझा एक दाबा आहे, दाबा ओनर आहे म्हणून सांगून इथे लोकांच्या सोबत फिरतात आहे.
इथे काही ॲक्टिव्ह
आपण सखोल त्यांच्यासोबत हे केलं, आपण इंटरागेशन केलेलं आहे. ते म्हणतात की त्यांना वरतून ही ते ॲक्च्युअली स्लीपर सेल सारखं आहे. त्यांना नेहमी दर महिने पैसा भेटतात. जेव्हा त्यांना वरतून फोन येतात ते तेव्हा जे जाऊन काही काम करून येतात, तसं ते सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या रिलेटेड गँग मेंबर्स पण यांना जास्त ओळख नाही इथे, म्हणजे it's like hideout area only. ते म्हणाले की जेव्हा फोन आले ते म्हणतात की यांना यांना भेटायचे आहे, हे दोन लोक तीन लोकांना भेटायचे, तुम्ही सोबत जाऊन काम करून यायचे आहे. तसं त्यांना जनरली मेसेज भेटतात. अदरवाईज त्यांच्या इथे आपल्याकडे काय ॲक्टिव्हिटी नाही आहे. होता पंजाबचा एक आदमी, तो 15 दिवसापासून इथे नाही येतो, म्हणजे काहीतरी तिकडे UPला कुठेतरी गेलेलं म्हणून आता सांगतात आहे. पण त्यांच्याबरोबर पण आपण कारवाई करणार आहे जर इथे आले तरी.